गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन रोडवरील सिरजगाव फाटा येथील आयडियल इंग्रजी शाळेमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरं करण्यात आलंय. नर्सरी ते इयत्ता दहावीच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमाची सुरुवात आयडियल इंग्रजी शाळेचे संचालक डॉक्टर अशोक राठोड, सचिव सुनीता राठोड, उपाध्यक्ष तेजस राठोड यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. उच्च शिक्षित तसेच शासकीय सेवेमध्ये असणारी मंडळी आई वडिलांना वृद्ध आश्रमात पाठवत असल्याने याबाबत इयत्ता नववी आणि दहावीच्या विद्यार्थिनींनी नाटिका सादर केली. तसेच हिंदू मुस्लिम एकतेचे गीत सादर करून इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी मुलींच्या वेशभूषेमध्ये लावणी सादर केली. यावेळी हिराबाई कान्हे, परिगा गवळी, मनमोहन बंडिया, श्रीराम साळुंके, ज्ञानेश्वर कदम, सुनील टेमकर, गोपीचंद जाधव, बाबासाहेब कान्हे यांच्यासह अनेकांची प्रमुख उपस्थिती होती. शिक्षक किरण लांडे, सचिन शेगर, देवानंद सोनवणे, तुषार वाघमारे, विजयसिंग राजपूत, सुरेश साळुंके, भारती लांडे, कालीचरण डोंगरजाळ, सविता काळे, ऋतिका नजन, शीतल तिखे, अंजली खरात यांच्यासह कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सागर आदिक यांनी केले. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.